नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. सीजनल रेसिपीमध्ये आज आपण करणार आहे गाजर शेवयाची खीर. त्यासाठी हे एक वाटी गाजराचा किस मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकायला हे 4 चमचे ह्या खिरीच्या शेवया घेतलेल्या आहेत आणि हे काजू बदामाचे काप, हे 6 काजू आणि 6 बदाम असे लांबट कापून घेतलेले आहेत. चला तर मग ही खीर कशी बनवायची ते बघूया. बघा आता खिरीसाठी ठेवलेली कढई आपली गरम झालेली आहे. त्यात आता हे चमचाभर तूप टाकून घेते आणि ह्या तुपावर पहिल्यांदा आपण आता हे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे. हे आता ड्रायफ्रूट्स आपण काढून घेऊया. आता ह्या उरलेल्या तुपावरच ह्या शेवया चांगल्या भाजून घेऊया. बघा आता शेवया आपल्या कशा छान लालसर होईपर्यंत भाजून झालेल्या आहेत. ह्या पण मी आता काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये आपण अजून एक चमचाभर तूप टाकून घेऊया आणि हे गाजर आपण चांगलं ह्या तुपावर परतून घेऊया. गाजराचा कच्चापणा पूर्ण कमी होईपर्यंत चांगलं हे परतून घ्या, नाहीतर गाजराचा कच्चा वास खिरीला येतो, म्हणून हे छान असं लालसर होईपर्यंत परतून घेऊया. गाजर बघा कसं छान परतून होत आलेलं आहे. अजून एक मिनिटभर आपण ह्याला परतून घेऊया. बघा गाजर कसं आपलं छान भाजून झालेलं आहे. हे आता मी काढून घेते. बघा आता गाजर, शेवया, ड्रायफ्रूट्स परतून झाल्यानंतर ह्या कढईमध्ये आपण आता हे आवडीप्रमाणे साखर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्या प्रमाणात तुम्ही साखर टाकून घ्या. मी साधारण अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे. त्यात आता टाकूया थोडंसं एक पाव चमचा तूप आणि ह्या साखरेचं आपण आता हे कॅरमल करून घेऊया. हे आता एकसारखे हलवत राहायचे. कॅरमल केलेल्या साखरेची खीर आपली खवा टाकून केलेल्या खीरपेक्षासुद्धा अप्रतिम चवीची लागते आणि खिरीला आपल्या कलर पण चांगला येतो, म्हणून हे तुम्ही साखर कॅरमल करूनच घ्या. 2 मिनिटातच आपली साखर कशी विरघळायला सुरुवात झालेली आहे. हे आता आपण सतत हलवत राहायचे आहे.
बघा आता आपली साखर कशी छान कॅरमल झालेली आहे. ह्या कॅरमलमध्ये पहिल्यांदा आपण थोडं पाणी ओतून ही साखर विरघळून घेणार आहे. पाणी ओतल्यानंतर ती चटचट उडते म्हणून ह्याच्यावर पटकन झाकून घ्यायचं आहे. बघा अजून थोडंसं पाणी टाकून आता मी चांगली विरघळून घेते. बघा आता कॅरमल केलेली साखर आपण पाणी ओतल्यानंतर कशी छान विरघळलेली आहे. त्यात पहिल्यांदा आपण ह्या शेवया टाकून घेऊया. कॅरमल केलेल्या साखरेत पहिल्यांदा आपण शेवया टाकल्यामुळे त्या फुटत नाही आहेत खिरीमध्ये. जरा वेळ हलवून आता हे आपण तळलेले ड्रायफ्रूट्स टाकूया. ह्यामधले थोडे मी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. त्यामध्ये आता आपण 2 फुलपात्र म्हणजे साधारण एक अर्धा लिटर दूध ओतून घेणार आहे. तुम्ही आवश्यकतेप्रमाणे दूध टाकून घ्या. या दुधाला पटकन उकळी येण्यासाठी गॅसची फ्लेम मी मोठी करून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकूया आता ही वेलची पावडर. छोटा 1-1.5 चमचा वेलची पावडर मी टाकून घेतली. बघा आता दुधाला उकळी आलेली आहे. त्यात आता हे गाजराचा किस टाकून घेऊया. आणि त्याबरोबरच आपण हे आता थोडं किसलेलं जायफळ टाकणार आहे. जायफळामुळं खिरीला आपल्या चव छान येते. आता ही खीर आपण चांगली शिजवून घेऊया आणि नंतर आपण ही सर्व करणार आहे. बघा आताच आपल्या ह्या खिरीला कसा छान घट्टपणा आलेला आहे. एक 5 मिनटं मी हे शिजवून घेते. बघा मैत्रिणींनो, रबडीसारखी लच्छेदार अशी ही आपली गाजर शेवयांची खीर तयार झाली आहे. बघा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. खीर आवडल्यास मैत्रिणींमध्ये ही रेसिपी शेअर करा. माझ्या चॅनलला जर अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे इथून पुढच्या रेसिपीच्या सगळ्या नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळतील. आता हे आपण ड्रायफ्रूट्स घालून गार्निश करूया. अशाच वेगवेगळ्या रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.